हे भावानो ऐका, विद्यार्थी मित्रांनो, हा सर्वांना माझा आवाज येतोय? हा बा, तुम्ही अंधारात राहू नका. या वर्षाची भरती सर्वात महत्वाची भरती राहणार आहे. मागच्या वर्षापेक्षा आतापर्यंतचा रेकॉर्ड लय वेगळा राहणार आहे. कारण की लक्षात ठेवा, पन्नास मार्काचं ग्राउंड आहे, सर्वात हेवी ग्राउंड आहे. हा प्रत्येक इव्हेंट मध्ये कटिंग फार महत्वाची आणि डेंजर इव्हेंट आहे. आणि मागच्या वर्षी पावसाळ्यात ग्राउंड झालं होतं आणि याच्यापेक्षा कितीतरी पटीत जास्त जागा होत्या, लक्षात ठेवा. आणि यावर्षी लोकसंख्या भरपूर जास्त राहणार आहे फॉर्म भरण्याची, समजलात? लोकसंख्या याच्यासाठी जास्त राहणार आहे. कमीत कमी आज ज्या माणसाचं सदोतीस वय चालू आहे, हा त्याचा सुद्धा फॉर्म पडणार आहे आणि कोणीच ओपन मध्ये राहिलेलं नाहीये, समजलात? प्रत्येक जण कास्ट मध्ये, त्याच्यामुळे सगळे सदोतीसच्या फॉर्म पडणार आहे. आणि त्याच्याही महत्वाची गोष्ट, हे बाळावरती तोंडकर मान ठेव, नंतर रडत बोंबलत येऊ नको मग. हा एकोणचाळीस मारलं होतं, एक्केचाळीस मिनिट लागलं, मी काय करू आता? जे काय करायचंय ते आता कर. तुम्हाला मी आतापासून लिहून देतो कोरा कागदावरती, कोणत्याही कागदावरती. आतापर्यंत मी मुलांले आठशे मीटर होतं का, आता ते मुलींले तेव्हापासून शिकवत आलोय बाळांनो. जर का आपलं एक्केचाळीस मार्काचं ग्राउंड झालं नसणार तर पूर्ण फोकस तुम्ही ग्राउंड वरती देणं फार महत्वाचं आहे. नाही तर जर तुमचा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचा पेपर आहे किंवा तुम्ही फक्त पेपरची तयारी करताय आणि ग्राउंडवर दुर्लक्ष करताय तर आपले फॉर्म भरायचे साडेतीनशे आणि पाचशे किंवा सातशे, ते पैसे वाया जाऊ देऊ नका आणि अंधारात राहू नका. प्रॉपर तुम्ही आतापासून चान्स भेटलाय का बा पंचवीस तारखेला फॉर्म चालू होणार, ते मागे पुढे होत आहे आणि नशीब चांगलं तुमचं का थोडा कालावधी जास्त भेटतो तयारी करण्यामुळे. आणि जेवढा जेवढा कालावधी जास्त भेटतोय, जे प्रॉपर प्रॅक्टिस करतात विद्यार्थी त्यांचं मेरिट, ते प्रत्येक विद्यार्थी व मार्क दोन दोन मार्क प्लस करत चालले मेरिट मध्ये, जेवढा टाइम भेटेल का तेवढा. आणि या वर्षाची भरती प्रॉपर हिवाळ्यात होणार आहे. मागच्या वर्षी पावसाळ्यात झाली तरी एक्केचाळीस त्रेचाळीसच्या आसपास मेरिट लागलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला या वर्षी पेपरचं तोंड पाहायचं असेल तर ग्राउंड वरती फोकस देणं फार जरुरी आहे. तर तुम्ही माझ्याजवळच तयारी करायला पाहिजे याची काही आवश्यकता नाही. तुम्ही स्वतः तयारी करा, कसं करा, पण एका प्रॉपर ग्राउंड वरती लक्ष देणं फार महत्वाचं आहे. तेव्हा तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये टिकू शकणार, हा शब्द लक्षात ठेवा. म्हणून कमीत कमी एक्केचाळीस आणि त्रेचाळीसच्या पुढची तयारी करा. पन्नास केली तर काही वाया जाणार नाही. जेवढे ग्राउंडला प्लस मार्क पाहिजे तेवढा पेपर कशा पद्धतीत निघाला तर, हा म्हणून मित्र करतोय म्हणून मी करतोय तशा पद्धतीत करू नका, समजला? थोडे आवर्जून जागृत राहा. एकच महिन्यामध्ये फुल पॉवर लावा, कारण की छोट्या मोठ्या जिल्ह्यात जर फॉर्म भरला आपलं ग्राउंड केव्हाही चालू होऊ शकतंय. फॉर्म निघाले का पाच दिवसानंतर ग्राउंड होऊ शकतंय. मुंबईत भरला तरच टाइम लागेल, पण मुंबईत भरला जेवढा जेवढा उशीर जातो का ग्राउंडला तेव्हा सगळे विद्यार्थी बाकीचे पस्तीस छत्तीस पस्तीस जिल्ह्यातले विद्यार्थी भरती मारून आलेलं राहत आहे, फार त्यांचं मेरिट लागून गेलेलं राहतंय, पण आपण फक्त का ग्राउंडच करत राहतो. आणि तेव्हा जो आता मोसम असतो ग्राउंडचा, आपल्याला दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांचे ऍडमिशन आहे, तेव्हा तेवढे नसताय, पन्नास साठ सत्तर उरलेले राहता मुंबईचे फॉर्म भरलेले. हा, म्हणून तुम्हाला जर तयारी करायची असेल तर आताच प्रॉपर तयारी होऊन जाते. जेव्हा फॉर्म चालू होता तेव्हा तयारी होत नाही, म्हणून प्रॉपर तयारी करा आणि डाएट वरती विशेष फोकस द्या. तुम्हाला सोमवारच्या दिवशी डाएट वरती विशेष सांगण्यात येईल.